नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव live व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल बनवून असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर आवक आली तीन हजार सहाशे एकोणसत्तर क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर एक हजार रुपये. पुढील बाजार समिती अकोला आवक आली तीनशे सत्तेचाळीस क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर एक हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवक आली चार हजार एकशे पस्तीस क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर एक हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार पन्नास रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड आवक आली तीनशे सत्तर क्विंटल, किमान दर एक हजार पाचशे रुपये, कमाल दर तीन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती मुंबई आवक आली नऊ हजार आठशे अडुसष्ट क्विंटल, किमान दर सातशे रुपये, कमाल दर एक हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार तीनशे रुपये.